आयोजन समितीच्या वतीनं स्वागत करतो. हॅलो. त्यांच्या समवेत विदर्भ खो-खो संघटनेचे कार्यकारी सदस्य आदरणीय शैलेश मुळे सर हे सुद्धा आले आहेत. मी त्यांचंही या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं स्वागत करतो. हॅलो. हा सामना संपल्यानंतर या ठिकाणी उपस्थित सर्व संघाचे कोच, मॅनेजर, त्याचप्रमाणे ऑफिशियल्स यांच्याकरिता वसंतप्रभा कॉलेज ऑफ फिजिओथेरपी यांच्यातर्फे एका वर्कशॉपचं आयोजन मैदानावर करण्यात आलेलं आहे. त्या सर्व चांगल्या संधीचा या ठिकाणी सर्व प्रशिक्षक यांनी लाभ घ्यावा.
हे फर्स्ट सेमीफायनल आहे अमरावती यवतमाळ. अमरावतीचा पहिल्या इनिंगमध्ये 10-6 म्हणजे 4चा लीड आहे. तर आता यवतमाळला अजून इक्वलसाठी ते एक प्लेअर बाद करण्याची आवश्यकता आहे. अमरावतीची बॅटिंग चालू आहे, दुसरी बॅच. आता इक्वल झालेले आहे आणि जवळपास 3 मिनटं या सेकंड इनिंगचे झालेले आहेत.